नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका स्वागत करते तुमचं आपल्या Jeevan Ek Rangmanch या चॅनलवर. मित्रांनो, आजचा विषय खूप वेगळा आहे. म्हणजे बऱ्याच जणी, बऱ्याच गृहिणी किंवा सर्वच जण जे कोणी आला असेल टायटल बघूनच आला असेल की मुलांना ट्युशन लावावे का. आता ट्युशनच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आजकाल खूप फॅड झाला आहे, कुठल्याही शाळेत मुलगा जाओ परंतु ट्युशन लावण्याचं हे खूप फॅड झालं आहे. मग ट्युशन कुणी लावावी, का लावावी, लावावी की नाही, आणि दोन्ही गोष्टी तर सांगणार आहे मी. पॉझिटिव्ह गोष्ट पण की का लावायला पाहिजे का लावू नये, या दोन्ही गोष्टी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. कुणी लावायला पाहिजे कुणी लावू नये हे देखील मी याच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, एकदा शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यानंतर तुम्ही तुमचा डिसिजन घ्या. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, काय होतं की बऱ्याच जणांना असं झालंय की ट्युशन लावली पाहिजे. मुलगा दोन तास ट्युशनमध्ये जाऊन बसतो आणि मग तो घरी येतो. पॅरेंट्स असं असतं की शाळा केली, ट्युशन केली म्हणजे मुलाने अभ्यास केला, तर असं अजिबात नाही. बऱ्याच म्हणजे मी स्वतः टीचर आहे, तुम्हाला बऱ्याच टी ट्युशनची वास्तविकता माहिती नसेल. ट्युशन हा एक प्रकार असा आहे, घरगुती ट्युशनबद्दल बोलत आहे. ट्युशन हा प्रकार असा आहे मित्रांनो, जिथं वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी दोन तासासाठी एकत्र येऊन बसतात. एका टीचरला त्या प्रत्येक विद्यार्थ्यांकडे विद्यार्थ्याकडे लक्ष देण्यासाठी तेवढा वेळ मिळत नाही. अशा ठिकाणी तुम्ही ट्युशन लावू शकता ज्या ठिकाणी त्या एका वर्गाचे, समजा तुमचा मुलगा पाचवी, सहावी, सातवी, पहिली, दुसरी कुठल्याही वर्गात असेल, त्याच सिलेबस, त्याच शाळेचे किंवा त्याच वर्गातील विद्यार्थी एका एका वर्गात बसलेले आहेत, अशा वेळी तुम्ही अशा ठिकाणी बिनधास्तपणे ट्युशन लावा. परंतु ट्युशनचं सध्या असं झालं आहे की विद्यार्थी भरपूर आहेत, वेगवेगळ्या शाळांचे आहेत. सध्याचा सिलेबस जर तुम्ही बघितला मित्रांनो, स्वतः जर एक आई म्हणून तुम्ही जर बसलेले असाल, सध्याचा जर सिलेबस बघितला ना मित्रांनो तुम्ही, तर सिलेबस हा इतका जास्त आहे. एक विषय जर मुलां मुलांना किंवा मुलाला आपल्या आपण समजवायला बसलो तर एक ते दीड तास जातो. म्हणजे तो कसा करतोय, लिहितोय, वाचतोय, त्याला प्रत्येक गोष्ट जर समजवायची म्हटलं तर एका विद्यार्थ्यामागे एक ते दीड तास जातो. खूप जास्त म्हटलं तर अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ तर त्याला एक टॉपिक समजवण्यामध्येच जातो. मग अशा वेळी एक ट्युशन आहे जिथे तुम्ही जिथं वेगवेगळ्या शाळांचे भरपूर विद्यार्थी येऊन बसलेले आहेत आणि अशा वेळी तुमच्या मुलाला जे दोन तास दीड तास जे काही तुम्ही पाठवत आहात फीस भरून, तितकं तुमच्या मुलाला दिलं जातंय का याचा विचार करा. आता तुम्ही म्हणसाल की मॅडम आता तुम्ही असं म्हणताय पण आम्हाला वेळ नाही मुलांकडे लक्ष द्यायला, आम्हाला वेळ नाही, आम्ही वर्किंग पॅरेंट्स आहोत आणि मग त्यांचा अभ्यास कोण करून घेईल, त्यासाठी आम्हाला ट्युशनमध्ये पाठवणं गरजेचं आहे. तरी देखील मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की तुम्ही वर्किंग पॅरेंट्स आहात, अशा वेळी तर तुम्ही ट्युशन लावायलाच नको, कारण तोच एक दीड तास तुमचा मुलगा तुमच्याजवळ बसतो, मग त्याच्या अडचणी, त्याच्या समस्या, त्याच्या त्याने शाळेमध्ये केलेल्या गोष्टी, त्याच्या मित्रांसोबत झालेल्या गोष्टी, चांगल्या वाईट, त्याच्या त्याचं शा शाळेमधून केलेलं कौतुक, त्याच्या शाळेमध्ये आलेली तक्रार, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी तुम्हाला हाच तर वेळ आहे की तुम्ही त्याला ट्युशनमध्ये पाठवण्याऐवजी तुम्ही थोडा वेळ मोबाईल बाजूला ठेवून, थोडा वेळ काम बाजूला ठेवून, थोडा वेळ तुमच्या महत्त्वपूर्ण मीटिंग सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जर मुलांना जवळ घेऊन बसले तर तुमच्या मुलाला भविष्यात येणारी कुठली समस्या ती येणार नाही, तो डिप्रेशनमध्ये जाणार नाही, त्याला एकाकी वाटणार नाही. तुम्ही दोन तास घेऊन बस बसा, त्यापैकी तुम्ही अर्धा पाऊण तास जरी शिकवलं तरी ट्युशनपेक्षा खूप जास्त आहे, कारण की ट्युशनमध्ये वीस वेगवेगळ्या शाळांमधले विद्यार्थी एकत्र बसलेले आहेत. तुम तुम्ही दिले जो वेळ तुम्हाला तुम्ही तिकडे पाठवत आहात त्यातला दहा मिनटं पाच मिनटं देखील तुमच्या तुमच्या मुलासाठी मिळतोय का याचा तुम्ही विचार करा. त्याऐवजी रोज तुम्ही अर्धा पाऊण तास जरी त्याला जवळ घेऊन बसले आणि अर्धा पाऊण तासानंतर पुर उरलेले पंचेचाळीस मिनिटाचा तुम्ही जर त्याला अभ्यास दिला तर दीड तास तुम्ही स्वतःच त्याला शिकवल्यासारखं होतं. हा विचार विचार तुमचा आहे की एवढा वेळ तुम्हाला मिळतो नाही मिळतो. आता ट्युशन का लावू नये हे मी तुम्हाला सांगितलं की वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी असतात अशा ठिकाणी वगैरे, ह्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या. परंतु कशा ठिकाणी लावलं पाहिजे ट्युशन, कशा ठिकाणी लावलं पाहिजे, तर अशा ठिकाणी की ज्या बॅचवाईज ट्युशन घेतली गेली पाहिजे. मुलाला जो तुम्ही दोन तास देत आहात, दोन तास दीड तास ट्युशनला पाठवत आहात, त्यामध्ये ती व्यक्ती, ती टीचर तुमच्या मुलाला त्या पद्धतीने शिकवलं पाहिजे गेलं पाहिजे ज्या पद्धतीने शाळेत शिकवतात. आता तुम्ही बघा, लहानपणी आपल्याला शिकवलेली बेरीज वजाबाकी ती जी शाळेतली आपली पद्धत आहे तीच आपल्या शाळेतल्या आपले आपले जे मुलं आहेत त्यांच्या शाळेमध्ये राबवली जाते असेच असं नाही आहे. बऱ्याचदा आता ब बेरीज किंवा वजाबाकी करताना हातचा देण्याची पद्धत आहे, तुम्हाला माहिती असेल, मराठी माध्यमातून सगळे शिकलेले आता जुने, तर तो काही जण खाली देतात, काही जण वर डोक्यावर देतात, तर ही पद्धत वेगळी आहे. मग मुलांना काय होतं, शाळेमध्ये एक पद्धतीने शिकवलं जातं आणि ट्युशनमध्ये वेगळ्या पद्धतीने शिकवलं जातं. अशा वेळी मुलं खूप कन्फ्यूज होतात. हे लहान मुलांच्या बाबतीत सांगते. वन टू काढण्याची पद्धत काही ठिकाणी वन सरळ लाईनमध्ये काढतात, काही ठिकाणी अशा प्रकारे काढतात, तर त्यामध्ये देखील मुलं कन्फ्यूज होतात की ट्युशनमध्ये एक, शाळेमध्ये एक. मग अशा पद्धतीने अशा जर गोष्टी होत असतील तर अशा ठिकाणी तुम्ही ट्युशन लावू नये. अशा ठिकाणी तुम्ही ट्युशन लावा किंवा त्या तुमच्या ट्युटरला असं सांगावं की जी पद्धत शाळेमध्ये वापरली जाते ती पद्धत जर तो ट्युटर तुमचा घेत असेल तर अशा ठिकाणी तुम्ही ट्युशन लावा. आता आता तुमचं असं आहे की तुम्हाला स्वतःला एखादा सिलेबस अवघड जातो, तो येत नाही, समजत नाही, मग अशा वेळी तुम्ही मोबाईलची मोबाईलची हेल्प घेऊ शकता, इंटरनेटची हेल्प घेऊ शकता, परंतु ते देखील तुम्ही करू शकत नसेल अशा वेळी तुम्ही लावू शकता, ट्युशन लावू शकतात. परंतु मी तर जास्तीत जास्त सपोर्ट असा करेन की तुम्ही स्वतः शिकवा. कारण कसं आहे की बऱ्याच हा व्हिडिओ बघणाऱ्या जवळपास सगळ्या महिला ह्या ज्या आहेत त्या शिकलेल्या आहेत. यूट्यूब चालवता येतं तुम्हाला, व्हॉट्सॲप येतं, फेसबुक येतं, तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहिता येतं, वाचता येतं. मग याचा अर्थ तुम्हाला सगळं येतं, येत नाही असं नाही. जर तुम्हाला एखादा वर्ड आला नाही तर गुगल ट्रान्सलेट आहे, डिक्शनरी आहे, ऑक्सफर्डची मिनी मिनी डिक्शनरी स्वतःच्या जवळ ठेवा, डिक्शनरी स्वतः यूज करायला शिका, मुलांना यूज करायला लावा. हे झालं इंग्रजीच्या बाबतीत. मराठीच्या बाबतीत तर सांगायचं कामच नाही. गणिताच्या बाबतीत एखादी कॉन्सेप्ट नाही कळाली, यूट्यूबला सर्च करा, सापडेल तुम्हाला. पण जर तुम्हाला एवढं सगळं करून जर असं वाटत असेल की नाही हे माझ्या डोक्याच्या बाहेरचं आहे आणि मला नाही येत, तर अशा वेळी तुम्ही तुम्ही त्यांना योग्य अशी मी तुम्हाला सांगितलं की विद्यार्थ्याकडे लक्ष देतील अशी ट्युशन तुम्ही लावू शकतात. आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी कसं घेतलं, शाळेमध्ये कसं घेतात याचं कम्पॅरेटिव्हली तुम्ही स्वतः अभ्यास करा आणि मग त्यानंतर मुलांना ते देण्याचा प्रयत्न करा. मुलं खूप कन्फ्यूज होतात, मुलं खूप निरागस असतात. काही मुलांचं असं ऐकलंय, मॅडम मला वेळच मिळत नाही, मला शाळा असते, शाळेतून घरी गेलं की मी फ्रेश झाल्यावर मला ट्युशन असते, तिथून आल्यावर मला घरचा अभ्यास करावा लागतो, शाळेचा घरचा अभ्यास करावा लागतो, ट्युशनचा घरचा अभ्यास करावा लागतो. त्या मुलाला बाहेर जाऊन खेळायला वेळ नसतो. इतक्या लहान वयामध्ये त्याच्या डोक्यावर इतकं ओझं पॅरेंट्स टाकून ठेवतात. तर मुलगा एक तास किंवा अर्धा तास तरी बाहेर जाऊन मैदानात खेळला पाहिजे. फ्लॅट सारखे सिस्टीमसारख्या ठिकाणी तुम्ही राहत असाल तर अशा ठिकाणी तुमच्या सोसायटीमधले मुलं एकत्र येऊन तो मुलगा खेळला पाहिजे. त्याचं थोडंसं म्हणजे खेळायला पाहिजे, म्हणजे अर्धा एक तास तर डेली खेळायला पाहिजे. एवढं ओझं त्याच्यावर देऊ नका की शाळेचा अभ्यास वेगळा, ट्युशनचा अभ्यास वेगळा, मुलांवर खूप दडपण येतं. हे सुरुवातीला पॅ म्हणजे पालकांना कळत नाही. सुरुवातीला असं होतं की नाही मुलगा गुंतून राहतो आणि मी मोकळी घरी राहते, मी मोकळ्या घरी राहतो, मुलं खूप त्रास देतात म्हणून त्यांना ट्युशन लावता असं नाही. मुलं जर खूप त्रास देत असेल तर तुम्ही त्यांना जवळ घेऊन बसा, दोन तास त्यांना बसवा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्यांना खेळायला पाठवू शकता. त्यावेळी त्यांना लक्षात येतं की मी अभ्यास केला, त्यानंतर मी खेळायला आलेलो आहे आणि परत जाऊन पण मला हे करायचं आहे. त्यांना टार्गेट ठरवून द्या, त्यांना गरजच नाही की बांधून ठेवण्याची. परंतु बऱ्याच ठिकाणी असं होतं की आई वडील पण शिकलेले आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु काही मुलं खूप आगाऊ असतात, ते ऐकतच नाही. घरचा वैद्य कामा येत नाही असं म्हणतात, तर ती गोष्ट अगदी बरोबर आहे. मग अशा वेळी काय, तर अशा वेळी गरज असते. अशा वेळी जे जो मुलगा ऐकत नाही, जे मुलं ऐकत नाही, काही मुलं असतात खूप आगाऊ असतात जे अजिबात ऐकत नाही, अशा वेळी गरज असते, अशा वेळी तुम्ही त्यांना ट्युशन लावू शकता. परंतु सर्वांनीच गरज नाही आहे की बाबा नाही मुलाला शाळा सुरू झाली त्याला आता ट्युशन लावून द्यायची, माझी जबाबदारी संपली, मग तो शाळेत जातोय, तो शाळेचा अभ्यास काय करतो आपल्याला माहीत नाही, कारण आपण त्यांना ट्युशन लावून दिलेले, आपण मोकळे झालो, मग तो ट्युशनला जातो, मग तो तिथे काय करतो आपल्याला माहीत नाही. त्यानंतर तो घरी येतो, पुन्हा तो जर खेळला नाही खेळला, पुन्हा त्याच्यावर दोन्ही अभ्यासांचा ओझा असतो, तो करतो नाही करतो. त्यानंतर पॅरेंट्सचं असं असतं, पालकांचं की मी त्याला ट्युशन लावून दिलेली आहे, तिथे त्याने केला असेल, तो करतोय तो करतोय, तो काय करतोय, अभ्यास म्हणजे फक्त लिखाण नव्हे, तर तो किती समजून घेतोय. जर दहा सब्जेक्ट तो शिकतोय शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, त्यातलं त्या दहापैकी त्याला एकतरी त्याच्या त्याला नॉलेज मिळतंय का, त्याला समजतंय का, की तो फक्त दोन्ही ठिकाणी जातो आणि घरी येतो. याकडे थोडंसं एक पालक म्हणून बारकाईने पाहणं खूप गरजेचं आहे. फक्त मी त्याला ट्युशन लावून दिली म्हणून माझा मी माझ्या जबाबदारीतून मोकळा झालो असं नाही. शाळेमध्ये कसं होतं मित्रांनो, शाळेमध्ये विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये असतो तेव्हा त्याला शिकवणाऱ्या एक मॅडम ह्या तीस विद्यार्थ्यांना शिकवत असतात. अर्धा तास पाऊण तासाचा जरी तो पिरियड असला तरी एक विषय असतो, सारखे विद्यार्थी असतात आणि तीस ते पस्तीस किंवा चाळीस मिनिटाचा एक पिरियड हा सारखा सारख्या विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये जातो. तर त्यावेळी मुलांची ग्रास्पिंग पॉवर त्यांना जास्त समजतं कम्पॅरेटिव्हली ट्युशन. ट्युशनमध्ये कसं असतं, दोन तास असतात, दीड तास असतात, वीस वेगवेगळ्या शाळेच्या वेगवेगळ्या इयत्तेचे वेगवेगळे विद्यार्थी असतात. मी वीस एक उदाहरण दिलं, दहा किंवा तीस असे देखील असू शकतात. दहा मुलांना देखील दोन तासामध्ये वेगवेगळ्या शाळेच्या वेगवेगळ्या इयत्तेच्या विद्यार्थ्यांना शिकवता येत नाही. ही स स्थिती आहे, सद्यस्थिती आहे. परंतु तरी देखील पालक अशा ठिकाणी मुलांना पाठवतात आणि काही टीचर अशाच अगदी नर्सरीपासून ते सातवी आठवी नववीपर्यंत विद्यार्थ्यांना एकत्र ट्युशन घेऊन दोन तास बसवतात. कसं घेतात त्यांनाच माहिती नाही. मग त्यावेळी जे तीस ता तीस मिनटं शाळेत शिकवलेलं असतं ते जास्त इफेक्टिव्ह असतं. तीस मिनटं शाळेत शिकवलेली गोष्ट जास्त इफेक्टिव्ह असते जी कम्पॅरेटिव्हली ट्युशनमध्ये वीस वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थी वीस वेगवेगळ्या इयत्तातील विद्यार्थी एकत्र बसून शिकतात त्या तुलनेमध्ये. तुमचा मुलगा एकटा आहे, एक किंवा दोन मुलं आहेत जे इयत्ता पाचवीमध्ये आहेत, अशा वेळी ती मॅडम पूर्ण वेळ अर्धा तास तरी त्यांना घेऊन एकट्याला घेऊन बसणार नाही, कारण त्या दोन मुलांना अर्धा तास जर शिकवलं तर बाकीच्या विद्यार्थ्यांना त्या कधी शिकवणार. मग फक्त गाईड करण्याचं काम त्या करू शकतात एखाद्या ट्युशनमध्ये, मॅडम असो सर असो सगळे गाईड करण्याचं काम करू शकतात, परंतु शिकवण्याचं काम हे शाळेतच घडणार आहे. किंवा मग शाळेत मुलाला कळ कळालं नसेल तर ते तुम्ही घरी करा आणि काहीच अवघड नाही आहे. जवळजवळ सगळ्यांनाच इंग्रजी लिहिता वाचता येतं, मराठी तर सर्वांनाच येतं. अशा वेळी न समजलेल्या गोष्टी तुम्ही यूट्यूब गुगलला सर्च करू शकता, डिक्शनरी यूज करा, म्हणजे मुलांना देखील भविष्यामध्ये त्या गोष्टी यूज करण्याची सवय लागेल. तर ही सध्या तरी ट्युशनची वास्तविकता आहे. आता मग तुम्ही म्हणसाल मॅडम दहावीला कसं, तर दहावीला मित्रांनो तसे ट्युशन्स आहेत, सी बी एस सीचा सिलेबस घेणारे वेगळे ट्युशन्स आहेत, स्टेट बोर्डाचा सिलेबस घेणारे वेगळे ट्युशन्स आहेत, मराठी माध्यम इंग्रजी माध्यम असे आहेत. तर तुम्ही अशा ठिकाणी लावा, कारण बऱ्याच जणांना होतं की महत्त्वपूर्ण वर्ष आहे, त्या त्यावेळी मी पूर्ण वेळ देऊ शकत नाही, तर अशा वेळी तुम्ही काय करा, अशा प्रकारचं ट्युशन शोधा, अशा ठिकाणी लावा, काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु अशाच प्रकारे तुम्ही लावा की जेणेकरून त्या वर्गामध्ये बसलेले दहा वीस तीस किती विद्यार्थी असो ते एका इयत्तेचे असावेत, जेणेकरून समा समोरून शिकवणारा शिक्षक हा त्या सर्व विद्यार्थ्यांना एकसारख्या प्रकारचं शिकवेल. एक वि एक हॉल आहे, एक शिक्षक आहे आणि वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी आहे. अशा वेळी तुमच्या मुलावर काय लक्ष दिलं जाईल? तुम्ही स्वतः जेव्हा तुमच्या मुलाला घेऊन बसतात तेव्हा दहा मिनिटामध्ये त्याला एखादी कॉन्सेप्ट जर तुम्हाला सांगायची असेल तर ती त्याला समजते का, तर हा विचार करा. ती कॉन्सेप्ट सांगण्यासाठी कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं तुम्हाला लागतं. काही गोष्टी त्याला कळायला नसतील, काही एखादा मुद्दा विद्यार्थी खूप क्युरियस असेल तो त्याऐवजी आणखी पण प्रश्न विचारतो. एखादा विद्यार्थी क्युरियसच नसतो, तो गपचूप बसून राहतो, मग त्याला कळलं का हे समजण्यासाठी देखील वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला लागतात ॲज अ पॅरेंट्स म्हणून, ॲज I म्हणून. तर त्यामुळे थोडंसं या गोष्टीकडे लक्ष द्या. फक्त मी पाठवते आणि तो करतोय हा विचार करू नका.
छोटे मुलं आहेत, नर्सरी, ज्युनियर, सिनियर, पहिली तिथपर्यंत ठीक आहे, परंतु अगदी फर्स्ट स्टँडर्डपासून देखील मुलांकडे इंडिव्हिज्युअली म्हणजे वैयक्तिक लक्ष देणं ही काळाची गरज आहे. मग तुम्ही शिकलेले असो, शिकलेले नसो, तुम्ही वर्किंग असो, काम करणारे असो, काम करणारे असो, तुम्ही शेतात जाणारे असो अथवा तुम्ही एखाद्या मोठ्या ऑफिसमध्ये जाणारे असो, तुम्ही शिक्षक असो, इंजिनियर असो, डॉक्टर असो, कुणीही असो, मुलांकडे तुम्ही स्वतः लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही एखादा ट्युटर त्यांच्यासाठी अपॉइंट करताय किंवा ज्या ठिकाणी तुम्ही ट्युशनला जाताय तर ती विद्या ती त्या मॅडम, ते सर त्यांना ती गोष्ट देताय का हे बघणं देखील तुमची खूप गरज आहे, हे असं मला वाटतं. याच गोष्टी मला असं वाटत होतं की बऱ्याच जणांना कन्फ्यूज आहे. मी आसपास जे बघते, वातावरण वगैरे बघते त्यावेळी आणि सिच्युएशन बघते की एका ठिकाणी खूप जण जाऊन बसतात आणि दोन दोन तास बसतात, तिथून बाहेर येतात, खरंच मुलगा करतो का? तर म्हटलं यावर आपण एखादा व्हिडिओ केला पाहिजे, म्हणजे बऱ्याच जणांना, बऱ्याच पालकांना याचा फायदा होईल, त्यासाठी आज हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला. तुम्हाला या संदर्भामध्ये किंवा State Board, CBSE किंवा इतर मुलांच्या संदर्भामध्ये कुठलेही प्रश्न असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर आपलं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन कॉन्सेप्टसोबत, नवीन प्रश्नांसोबत, नवीन काहीतरी तुम्हाला शिकता येईल, विद्यार्थ्यांसाठी नवीन गोष्टी करता येईल यासाठी मी नवीन व्हिडिओ घेऊन येतच असते. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.